Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमधील दूषित पाणी पुरवठ्यावरून प्रशासनाची धुलाई, भाजप आमदार महेश लांडगे यांनी खडसावले. पिंपरी चिंचवड शहराला पवना आणि आंध्रा धरणातून पाणी पुरवठा होत आहे. गेल्या आठवडाभरामध्ये शहर आणि उपनगरांमध्ये पिवळसर आणि दूषित पाणी येत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांच्या आरोग्याचा विषय गांभीर्यानं घ्यावा, कोणत्याही प्रकारचे दुर्लक्ष खपवून घेणार नाही, अशा शब्दात भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी महापालिका अधिकाऱ्यांना खडसावले आहे. उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे, त्यामुळे पाणी समस्याही वाढत आहेत. शहरातील काही भागात दूषित पाणी पुरवठा होत आहे, याबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत. मात्र प्रशासनाकडून स्वच्छ पाणी पुरवठा होत असल्याचा दावा केला जात होता. या पार्श्वभूमीवर आमदार महेश लांडगे यांनी जलसंपदा विभाग, महापालिका पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत आंध्रा पाणी पुरवठा प्रकल्पाच्या निघोजे जॅकवेल येथे तसेच पवना पाणी पुरवठा प्रकल्पाच्या निगडी जलशुद्धीकरण केंद्रामध्ये प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी महापालिका मुख्य अभियंता प्रमोद ओंबासे, पाणी पुरवठा विभागाचे सहशहर अभियंता अजय सूर्यवंशी, कार्यकारी अभियंता विजयकुमार भोसले, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता श्री कावळे, प्रशांत जगताप, राजेंद्र मोरणकर तसेच संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आंध्रा धरणातून शंभर एम एल डी पाणी पिंपरी चिंचवड महापालिका उचलते, त्यासाठी फ्रेश वॉटर जलसंपदा विभागातर्फे दिले जाते. गेल्या काही दिवसात जलसंपदा विभागाचे देहू ते निघोजे दरम्यान तांत्रिक काम सुरू असल्यामुळे धरणामधून होणारा फ्रेश पाण्याचा पुरवठा कमी प्रमाणात होत आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड हद्दीबाहेरील म्हाळुंगे, देहू, तळेगाव या भागातील रहिवासी क्षेत्रातील सांडपाणी आणि औद्योगिक पट्ट्यातील रसायन मिश्रित पाणी नदीपात्रात मिसळत होते. त्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला पाणी प्रदूषणाची समस्या भेडसावत आहे. याबाबत जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता श्री गुणाले आणि कार्यकारी अभियंता श्री दुबल यांना आमदार महेश लांडगे यांनी तात्काळ फोन केला आणि ताबडतोब काम पूर्ण करण्याबाबत सक्त सूचना केली आहे. तसेच रोज फ्रेश पाण्याचा पुरवठा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला झालाच पाहिजे याबाबत सक्त सूचना दिल्या. तसेच पवना पाणी पुरवठा योजनेअंतर्गत निगडी जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिली असता महापालिका हद्दीबाहेर पवना नदी पात्रात सांडपाणी आणि रसायन मिश्रित पाणी प्रक्रियेविना सोडले जात आहे. त्यामुळे जलशुद्धीकरण केंद्रामध्ये प्रदूषित पाणी येते. त्यावर प्रक्रिया करताना प्रशासनाने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. पिंपरी चिंचवडकरांना शुद्ध पाणी पुरवठा करणे ही प्रशासनासह लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे. त्यासाठी आवश्यक त्या सूचना प्रशासनाला दिल्या असल्याची प्रतिक्रिया भोसरी आमदार महेश लांडगे यांनी दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.